नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की जी संजय गांधी निराधार योजना आहे त्यामध्ये आपल्याला काय काय फॉर्ममध्ये काय काय कसे कसे दाखले लागतात, कोणकोणचे कागदपत्रे लागतात, कोणता फॉर्म आहे, आज आपण संपूर्ण माहिती बघूया. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघावा आणि आणि तुम्हाला आज मी पूर्ण जी आर आहे शासनाचा, त्या जी आर तुम्हाला मी समजून सांगणार आहे. संजय गांधी निराधार योजनेचा जी आर आहे, यामध्ये आपल्याला काय काय दाखले लागणार आहे, कोणते कोणते दाखले लागणार आहे, यामध्ये कोणते कोणते कोणाकोणाला योजनेचा लाभ मिळणार आहे, अर्ज कसा आहे, यामधला अर्जामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, आपण सगळेच बघणार आहे आज. चला तर मग आपण बघूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना पात्रतेचे निष्कर्ष, अटी व शर्ती. आपल्याला अटी व शर्ती आहे त्याच्यामधल्या संपूर्ण. किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्राचा राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय पासष्ट वर्षापेक्षा कमी असावे. ज्याला पण संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घ्यायचा असेल पासष्ट वर्षापेक्षा कमी असावे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एकवीस हजारापर्यंत असावे. आर्थिक सहाय्य निवृत्ती वेतन एका व्यक्ती निराधार कुटुंबाला रुपये सहाशे रुपये प्रतिमाह देते. एकापेक्षा जास्त लाभार्थी निराधार कुटुंबाला नऊशे रुपये प्रतिमर्यादा देते. आता इथे पंधराशे रुपये झालेले आहे आपल्याला पुरे पंधराशे रुपये, कारण की या दोन हजार दहामधला निरा फॉर्म आहे, तर यामधला आपल्याला आता नवीन निघाला आहे त्यामध्ये पंधराशे रुपये झाले आणि उत्पन्नाची अट पण आपल्याला पन्नास हजार आहे. आता ह्या लाभ कोण कोणाला मिळू शकतो संजय गांधी निराधार योजनेचा? अपंगातील अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद इत्यादी प्रवर्गातील स्त्री पुरुष यांना लाभ मिळू शकतो. दुसरा आहे क्षयरोग, पक्षाघात, कर्करोग, एड्स, एच आय व्ही, कुष्ठरोग, सिकलसेस व सार्वजनिक आरोग्य विभागाने निश्चित केलेल्या दुर्धर आजारामुळे स्वतःचा चरितार्थ लावू न शकणारे स्त्री पुरुष. तिसरा आहे निराधार पुरुष, महिला, तृतीय पंथ, निराधार विधवा, घटस्फोट प्रक्रियेत व घटस्फोट झालेले परंतु पोटगी न मिळाल्या किंवा या योजनेखाली विहित केलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी पोटगी मिळाल्या महिलांना परि व्यक्त्या, देवदासी, अत्याचारिता महिला व वैश्य व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला यांना एवढा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळू शकतो. चौथा, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला वार्षिक उत्पन्न या योजनेखालील विविध अर्जा उत्पन्नापेक्षा कमी असल्यास ते कुटुंब आणि अनाथ मुले ते अठरा वर्षाखाली असावे. आता आपल्याला यामध्ये पात्रतेची अर्हता एवढ्या जणांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळणार आहे. आता वयाची अट आपण बघूया. आपल्याला त्यामध्ये डॉक्युमेंट काय काय लागणार आज ते बघूया. वयाचा दाखला दाखला लागणार आहे आपल्याला ग्रामपंचायतीमधला, नगर परिषदेमधला, महानगरपालिकेची जन्मनोंद किंवा शाळा सोडण्याचा दाखला, शिधापत्रिका अथवा निवडणुकी मतदान यादीत, ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधिकारी यांची त्यापेक्षा वरील दर्जा शासकीय वैद्यकीय अधिकारी दिलेला वयाचा दाखला आपल्याला जे मिळते. उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, तहसीलदार किंवा विभागीय अधिकारी यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला आपल्याला लागणार आहे. त्यावर पाच रुपयाचा कोर्टाचा स्टॅम्प असणं आवश्यक आहे. रहिवासीचा दाखला लागणार आहे, ग्रामसेवक, तलाठी, मंडळ निरीक्षक किंवा डोमिसियल आपल्याला येतेच. अपंगाचे अपंग असेल तर अपंगाचे प्रमाणपत्र लागणार आहे. अस्थिव्यंग असेल, अंध असेल, मूकबधीर असेल, कर्णबधीर असेल, यामधले आपल्याला प्रमाणपत्र लागणार आहे. असमर्थतेचा रोगाचा दाखला लागणार आहे. जो कोणी ज्यांना रोग असेल त्यांचा तो दाखला दवाखान्यामधून दाखला मिळतो. कोणतेही सरकारी किंवा निमसरकारी किंवा शासन अनुदानित वसतिगृहाचा आंतरवासी नसल्याचा दाखला लागणार आहे आपल्याला. अनाथ असल्याचा दाखला लागणार आहे. आता त्या लाभार्थीच्या अटी कोणकोणत्या? लाभार्थी मुले मुली किंवा मुलगा पंचवीस वर्षाची होईपर्यंत किंवा नोकरी मिळेपर्यंत शासकीय, निमशासकीय यामध्ये जे अगोदर घडले तोपर्यंत लाभार्थी व मुलाचा लाभ देण्यात यावा. म्हणजे आता इथे असं म्हटलं आहे की जो संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणार आहे तो का सरकारी नोकरीवर असला त्याला लाभ मिळत नाही. मुलाला नोकरी मिळाल्यानंतर शासकीय, निमशासकीय, खाजगी मुलाचे व कुटुंबाचे उत्पन्न विचारात घेऊन लाभार्थ्याची पात्रता ठरवतात. ही त्यांच्या उत्पन्नाची पात्रता ठ ठरवूनच त्यांना दिलं जातं. ज्या लाभार्थी लाभार्थ्यांना फक्त मुलीच असतील अशा लाभार्थ्यांना बाबतीत मुलीचे वय पंचवीस वर्ष झाले अथवा त्यांना नोकरी लागली किंवा त्यांचे लग्न होऊन नांदवण्यात गेले तरीसुद्धा लाभ चालू ठेवण्यात यावा, मुली असताना त्यावा. आठवा, या योजनेखालील लाभ मिळा मिळण्यासाठी अर्जदाराच्या अपत्य संख्येची अट राहणार आहे. आता संजय गांधी निराधार योजनेची अट पण त्यांना अपत्य किती आहे यावर पण अट राहणार आहे.
नववा आहे, अपंगातील अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, मतिमंद या सर्व प्रवर्गातील अपंगांना या योजनेचा लाभ मिळण्याकरिता त्यांचे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न या योजनेत पात्र होण्यासाठी रुपये एकवीस हजारपर्यंत असावे. पहिले दोन हजार दहामध्ये एकवीस हजार होते, आता पन्नास हजार झालेले आहे. त्यांचे पूर्ण जणांचे वार्षिक उत्पन्न बा पन्नास हजारपर्यंत असावे. ब आहे अस्थिव्यंग, अस अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद यांचे अपंगत्वाबाबत अपंग व्यक्ती अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवमधील तरतुदीप्रमाणे निर्णय होईल. किमान चाळीस टक्केच्या वर अपंग असावा तो, त्यांनाच हा लाभ मिळाला जाईल आणि शासकीय सरकारी दवाखान्यातून त्यांना मेडिकल सर्टिफिकेट लागेल. दहावा आहे शारीरिक छळ छळणूक झालेल्या अथवा बलात्कार झालेल्या अत्याचारिक स्त्रियांना बाबतीत जिल्हा शि म्हणजे दवाखान्यातून बा त्यांना एक प्रमाणपत्र देण्यात यावं असं पण त्यांना सांगितलं आहे. अकरा, घटस्फोट प्रक्रियेत स्त्रिया ज्या ज्या पत्नी कायदेशीर घटस्फोट मिळवण्यासाठी न्यायाधीशाकडे अर्ज केला आहे परंतु घटस्फोट मिळाल्याची अंतिम कारवाई झालेली नाही, अशा कालावधीत प्रतिवर्षापासून वेगळ्या राहणाऱ्या स्त्रियांना रीतसर घटस्फोट मिळण्यासाठी न्यायालयाकडे केलेले अर्जाची सत्यप्रत. म्हणजे आता यामध्ये असं म्हटलं आहे, जे घटस्फोट राहतात त्या व्यक्तींना त्यांच्याकडे न्यायालयांचा दाखला नाही का बा यांचा घटस्फोट झालेला आहे तोपर्यंत यांना संजय गांधी योजनेचा लाभ मिळणार नाही असं पण यामध्ये सांगितलं आहे. घटस्फोट झालेला परंतु पोटगी न मिळाला किंवा योजनेत विहित केलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी पोटगी मिळाल्या महिला अनुदान मिळण्यास पात्र राहील. घटस्फोट झाल्यास न्यायालय निर्णयाची प्रत व पोटगीची रक्कम यावर पुरावा सादर करावा. आता त्यांना एक पोटगी दिल्या पोटगी दिली जाते, त्यामध्ये त्यांना कमी पैसे मिळाले जाते, तर त्यांना ह्या संजय गांधी योजनेचा लाभ मिळावा. परित्यक्त्या स्त्रियांना बाबतीत ज्या स्त्रिया एका वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून पतीने सोडले आहे किंवा तिला पती नांदवत नाही व त्या त्यामुळे अशा स्त्रिया स्वतंत्रपणे किंवा नातेवाईकाकडे राहत राहावे लागते, अशा स्त्रियांना पात्र असतील. यामध्ये तलाठी, ग्रामसेवक यांचा संयुक्त दाखला असणे आवश्यक आहे. आता ज्यांनी पतीने सोडला आहे, नवऱ्याने सोडला आहे एका वर्षापासून, ते कोणत्या नातेवाईकाकडे राहत असेल त्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्या पण मध्ये एक अट आहे, त्याकडे तलाठी किंवा ग्रामसेवकाचा दाखला असणे आवश्यक आहे. शहरी भागामध्ये तलाठी व नगरपालिका ग्राम प महानगरपालिका कर निरीक्षक यांनी दिलेले प्रमाणपत्र आवश्यक राहील. जे शहरामध्ये राहते त्यांना तलाठी किंवा महानगरपालिका यांचा दाखला आवश्यक आहे. बारा आहे, वैश्य व्यवसायातून मुक्त केलेल्या स्त्रिया बाबतीत महिला व बाल विकास अधिकाऱ्यांचे अशा महिलांच्या वैश्य व्यवसायातून मुक्त केलेल्या प्रमाणपत्र व तिला शासनाच्या अन्य योजनेखाली नियमित मानसिक आर्थिक लाभ मिळाला नसल्याबाबत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. आता जे वैश्य व्यवसायातून मुक्त झाले राहतात त्यांना पण या योजनेचा लाभ मिळाला जातो, पण त्यांना एक महिला व बालविकास कल्याण प्रमाणपत्र लागेल. अनाथ मुले मुली म्हणजे त्यांना आई वडील नाही, मृत्युमुखी पडल्यास अनाथ झालेले कोणती शासकीय निमशासकीय शासन अनुदानित अनाथ आश्रमात न राहणारे मुले मुली यांना लाभ मिळते. आई वडील मृत्युमुखी पडल्यामुळे अनाथ असलेल्या तलाठी व ग्रामसेवक यांचा संबंधित महिला व बाल विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र आवश्यक राहील. आता जे अनाथ मुले आश्रमात राहतात किंवा ज्यांचे आई वडील मृत्युमुखी पडले आहे, जे अनाथ आहे, त्यांना ग्रामसेवक किंवा तलाठी किंवा बालविकास अधिकारी यांचा एक दाखला लाग लागणार आहे. चौदा, विधवा. ज्या स्त्रिया पतीचे निधन झाले आहे अशा स्त्रियांना योजनेकडे लाभ मिळण्यास पात्र आहे. पतीचे निधन झाल्यास संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर परिषद, नग महानगरपालिका मृत्यू नोंदणीची उतारा सादर करणे आवश्यक आहे. ज्या महिला विधवा असेल त्यांच्या प्र पतीचे नवऱ्याचे दवाखान्याचे प्रमाणपत्र लागेल का बा हा पतीचे निधन झाले. पंधरा, शासनाच्या अन्य कोणत्याही योजनेखाली नियमित मासिक आर्थिक लाभ घेत असलेल्या व्यक्ती संजय गांधी निराधार योजनेखाली लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. जे शासनाचे तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे, जे सरकारी नोकरीवर असेल त्यांना हा लाभ मिळणार नाही. आता इथे वयाची अट पण आहे. संजय गांधी निराधार योजनेत अनुदानात वय लाभार्थीचे वय पासष्ट असले पाहिजे. पासष्टच्या वर गेले का त्यांना श्रावणबाळ किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाळ ही योजना चालू होणार आहे. एखाद्या विशिष्ट प्रकरणी प्रशासनाचे प्राप्त झालेले व विविध अटी पूर्ण करीत असलेल्या अर्जाचे अर्ज मंजूर करण्यात अधिकारी शासनाचा सुद्धा राहील. आता आपण आपण जो अर्ज करतो, आता तुम्हाला मी पूर्ण सांगितले आहे तर यामध्ये डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, या लाभ कोणकोणांना मिळणार आहे. यानंतर आपण बघू अर्ज करण्याची पद्धत आणि संजय गांधी अर्ज करण्याची पद्धत आणि सगळं आपण यामध्येच बघू. व्हिडिओ थोडा लांब होत आहे पण तुम्ही नक्की बघा. अर्जदार हा या शासनाच्या निर्णयानुसार आर्थिक सहाय्य मिळण्यासाठी निराधार केलेल्या परिशिष्ट एक मधील नमुना तीन मधल्या दोन प्रती तो राहावा भागातील संबंधित तलाठ्याकडे अर्ज करावा. आता यामध्ये सर्वात पहिले तहसीलमध्ये जावे आणि तिथचा अर्ज घेणे आणि त्यामध्ये तलाठीकडे एक आपला अर्ज करतील.
अशा अर्जासोबत लाभार्थ्याचे पात्रतेच्या अटीच्या पुष्टीर्थ संबंधित कागदपत्र, म्हणजे आपण जे जे यामध्ये कागदपत्र सांगितले आहे ते ते पूर्ण कागदपत्र तलाठ्याकडे देऊन त्यांनी अर्ज सादर करतील. तलाठी तलाठी यांनी त्यांच्याकडे प्राप्त अर्जाची तपासणी करून कागदपत्रे जोडणे आहे. जो तलाठी राहणार त्यांच्याकडे कागदपत्र पूर्ण देऊन तो कागदपत्र आपले खरी आहे खोटी आहे सगळं बघणार. त्यानंतर आपल्याला तलाठी मग आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरून आपल्याकडे एक पावती आणून देणार. तलाठी यांच्याकडे नोंद राहणार. तलाठी यांनी प्राप्त अर्जाची व त्याबाबतीत कागदपत्र छाननी व पडताळणी करून अर्ज संबंधित तहसील व नायब तहसीलदार यांच्याकडे पुरवावे. जे तलाठी राहतात त्यांनी पूर्ण कागदपत्र पडताळणी करून त्यांनी तला तहसील किंवा नायब तहसीलदाराकडे यांच्याकडे अर्ज करावे. नायब तहसीलदार यांच्याकडे अर्ज झाल्याची अर्जाची छाननी होते. म्हणून पहिले आपण तलाठीकडे दिलं, नंतर तहसीलदाराकडे येतात. संबंधित नायब तहसीलदार तहसीलदार यांच्याकडे आलेले अर्ज प्राप्त तारखेनुसार लावण्यात येतील व त्यांना नोंदणी क्रमांक देऊन एक स्वतंत्र नोंदवहीमध्ये त्यांची नोंद घेण्यात येईल. आता आपण ह्या तलाठीने आपला अर्ज नायब तहसीलदार साहेबाकडे दिला तर त्यांच्यामध्ये गेल्यानंतर तिथे आपल्याला अर्ज छाननी होईल. छाननी झाल्यानंतर आपल्या अर्जाची नोंद होईल. त्यामध्ये नोंद झाल्यानंतर आपल्याला स्वतंत्र नोंद होईल, नोंदवही होईल. आलेल्या अर्जाची छाननी व प्रत्यक्ष पडताळणी संबंधित नायब तहसीलदार तहसीलदार यांनी करावी व संबंधित सदस्य सचिव म्हणून तहसीलदार यांनी अर्जाची संजय गांधी निराधार अनुदान योजनेची समितीसमोर प्रत्यक्ष तिमाहीत निर्णय ठेवावा. आता बघा, दोन तीन महिन्यांनी प्रत्येक तीन महिन्यांनी एक मीटिंग असते. तीन महिन्यामध्ये जेवढे पण तहसीलमध्ये अर्ज संजय गांधी निराधार योजनेचे अर्ज आहे त्या मीटिंगमध्ये मांडावे लागतात. प्राप्त झालेल्या अर्ज छाननी समितीकडे करावी व छाननीनंतर लाभार्थ्याकडे निवड समितीकडे करावी. अशी पद्ध निवड झाल्यानंतर पात्र अपात्र लाभार्थ्याकडून यादी सूचना फलकावर लावावी. अर्ज मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना कळवावे. यां यांचे अर्ज नामंजूर करण्यात आले आहेत, त्यांना कोणचं ना कोणचं कारण सांगावं का बा त्यांचा अर्ज नामंजूर का झाला आहे, त्यांना पण त्या फलकावर सांगावं की का बरं झालेला. अर्जाची छाननीमध्ये सदस्य सचिव नामंजूर करण्यात प्रस्तावित केलेले पण समितीने पात्र ठरवण्यात अर्जासोबत उपविभागीय अधिकारी लाभार्थ्यांची यादी ग्रामसभा प्रभाव सभेला माहिती पाठवावी. सदर पात्र तसेच अपात्र अर्जाची यादी ग्रामपंचायत व प्रभाग कार्यालयात सुचवावी, फलकावर लावावी. म्हणजे आता आपण जो अर्ज केला आहे तो पहिले नायब तहसीलदार साहेबाकडे राहणार, त्यांच्याकडे झाल्यानंतर.
ते तीन महिन्याच्या मीटिंगमध्ये अर्ज करणार, त्यामध्ये आपले डबल अर्जाची छाननी करणार, त्यामध्ये आपली काही डॉक्युमेंट राहिले नाही राहिले, त्यांची निवड झाली असेल त्यांचे एका फलकावर आपले नाव लावण्यात येणार आणि ज्यांच्या अर्जामध्ये काही ना काही चूक असणार तर त्यांना पण तलाठीकडून तलाठींना सांगण्यात येणार का बा यामध्ये चूक आहे. तलाठी येऊन आपल्याला घरपोचमध्ये सांगणार की यामध्ये अशी अशी चूक आहे. आता आपण बघूया आर्थिक सहाय्य मंजूर करणे व तिचे वितरण. या शासन निर्णयानुसार द्यायचे आर्थिक सहाय्य संजय गांधी निराधार अनुदान योजने समितीमार्फत मंजूर केले जाईल. नव्याने मंजूर करण्यात आलेले प्रकरणार्थी लाभार्थी माहिती दर तिमाही शासनास करण्यात यावी. म्हणजे तीन महिन्यातून एकदा मीटिंग ठरवण्यात येईल. आता संजय गांधी निराधार योजनेची एक समिती असते, ही समितीच आपल्याला पूर्ण सांगते, आपली मीटिंग घेते, दर तीन महिन्याला मीटिंग घेते आणि तीन महिन्यामध्ये सांगते का बा यांचे डॉक्युमेंट ठीक आहे नाही ठीक आहे. तर यामध्ये तीन महिन्यामध्ये आपल्याला पूर्ण यामध्ये असे सांगण्यात येते की का बा डॉक्युमेंट तुमचे कोणते चूक आहे. यांची एक समिती असते. पालकमंत्र्यांनी शिफारस केलेले संबंधित तालुक्याचे सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्ती अध्यक्ष असते त्याचा. जो पालकमंत्री असते त्यांनी एका तालुक्यामध्ये जो सामाजिक क्षेत्रात कार्य करतात त्यांना अध्यक्ष बनवतात. मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना सदस्य बनवतात. महिला शासकीय प्रतिनिधी सदस्य असते. अशी पूर्ण एक समिती असते. त्या समितीमध्ये आपल्याला ठरवण्यात येते की लाभ द्यावा की नाही द्यावा. आता तुम्ही बघू शकता हा एक नमुना तीन हा आपल्याला फॉर्म घेऊन द्यावा लागते. इथे अर्जदाराचे पूर्ण नाव राहणार, पत्ता राहणार, जन्मतारीख राहणार, महाराष्ट्राचा रहिवासी आहे ते राहणार, कुटुंबातली संख्या राहणार, कुटुंबाचे सर्व मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न राहणार, त्यांची जात राहणार, खुला आहे, अनुसूचित जाती आहे, एस सी आहे, एस टी आहे, ओ बी सी आहे की ओपन आहे, निराधार प्रवर्ग राहणार, अपंग, अंध, अस्थिव्यंग, मूकबधीर तो कोणता दिव्यांग व्यक्ती आहे, त्यांना आजार असेल तर आजार लिहावा, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग, सिकलसेल हे आजार असेल तर इथे आजार लिहावे. महिला प्रवर्गातील असेल तर त्यांना महिलेचं निराधार असेल तर निराधार करावे, घटस्फोट असेल तर घट घटस्फोट लिहावे, पोटगी जा न मिळाले मिळाले ते लिहावे, अत्याचार महिला लिहावे, वैश्य व्यवसायातून महिला लिहावे. ज्या कुटुंबातील शेतकऱ्यांनी आत्महत्या झाली असेल ते इथे लिहावे. तृतीयपंथी असेल तर त्यांनी एक अर्जाचा नमुना इथे सादर करावा आणि इथे तुमचं नाव, गाव यांनी आणि सक्ष तुमचे नाव व सही इथे करावी आणि इथे तुमची साक्षीदार सही करावी. इथे आता जे आपण पूर्ण फॉर्म भरला हा, इथे तू आपली पूर्ण एक फाईल बनून गेली. तर इथे बघा सर्वजणांचे जेवढे सदस्य आहे, आठ सदस्य आहे, यांचे तुम्हाला इथे सिग्नेचर लागणार आहे. तर इथे ते आपल्याला सर्व आपली फाईल चेक करून इथे आपल्याला सिग्नेचर देण्यात येते. आणि आता तुम्ही बघू शकता खाली हे फॉर्म आहे. हे फॉर्म महिला अत्याचारासाठी आहे, वैश्य व्यवसायातून मुक्त झालेले त्यांच्यासाठी आहे, हे तलाठी घटस्फोट महिलांसाठी आहे. हे फॉर्म आपल्याला खूप कामी पडू शकतात. आणि मित्रांनो, तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.